नमस्कार, अडीचच्या बातमीपत्रात मी आशुतोष सावे आपलं स्वागत करतो. सुरुवातीला एक नजर ठळक बातम्यांवर. राज्य विधिमंडळाच्या हिवाळी अधिवेशनाला नागपूर इथं प्रारंभ. विमुद्रीकरणामुळे सामान्य लोकांना भेडसावणाऱ्या समस्यांवर विधानसभेत तातडीनं चर्चा करण्याची मागणी अध्यक्षांनी फेटाळल्यामुळे विरोधकांचा सभात्याग. सत्ताधारी पक्षाकडून पुरवणी मागण्या आणि विधेयकं सादर. दिवंगत सदस्यांना श्रद्धांजली वाहून कामकाज दिवसभरासाठी तहकूब. विमुद्रीकरणाच्या मुद्द्यावरून स्थगन प्रस्ताव नाकारल्यामुळे विधान परिषदेतही विरोधकांची घोषणाबाजी, कामकाज दिवसभरासाठी तहकूब. विमुद्रीकरणाच्या मुद्द्यावरून संसदेतली कोंडी तिसऱ्या आठवड्यातही कायम, कामकाज उद्यापर्यंत तहकूब. भारतात ऊर्जा क्षेत्राला मोठा वाव, दोन हजार अठरा पर्यंत सर्वांना वीज पुरवठा करणं शक्य, पंतप्रधान. टाइम मासिकातर्फे देण्यात येणाऱ्या पर्सन ऑफ the year या जागतिक पुरस्कारासाठी पंतप्रधान नरेंद्र मोदी यांना वाचकांची सर्वाधिक पसंती. जयललितांची प्रकृती अधिकच खालावली, डॉक्टरांचे शर्थीचे प्रयत्न सुरू. आणि जागतिक शरीरसौष्ठव स्पर्धेत भारताची तीन सुवर्ण, तीन रौप्य आणि चार कांस्य पदकांची लयलूट. आणि आता पाहूया सविस्तर वृत्त. राज्य विधिमंडळाच्या हिवाळी अधिवेशनाला आज नागपूर इथल्या विधान भवनात प्रारंभ झाला. विधान परिषदेचे सभापती रामराजे निंबाळकर आणि विधानसभेचे अध्यक्ष हरिभाऊ बागडे यांचं मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी पुष्पगुच्छ देऊन विधानभवनात स्वागत केलं. त्यानंतर दोन्ही सदनांमधल्या कामकाजाला वंदे मातरमनं प्रारंभ झाला.
विमुद्रीकरणाच्या मुद्द्यावर तातडीनं चर्चा घ्यावी अशी मागणी विधानसभेतले विरोधी पक्षनेते राधाकृष्ण विखे पाटील यांनी केली. केंद्राच्या या निर्णयाचं आम्ही समर्थन करतो, मात्र या निर्णयाच्या अंमलबजावणीतील त्रुटींमुळे शेतकरी आणि सर्वसामान्य जनतेला राज्यात असंख्य अडचणींना सामोरं जावं लागत आहे, यावर आजच सविस्तर चर्चा झाली पाहिजे अशी मागणी त्यांनी केली. राष्ट्रवादी काँग्रेसच्या वतीनं अजित पवार यांनीही हीच भूमिका सदनात मांडली. शेकापच्या वतीनं सदनाचे ज्येष्ठ सदस्य गणपतराव देशमुख यांनीही या मुद्द्याचं समर्थन केलं. भ्रष्टाचार करणारी एकही व्यक्ती बँकांसमोरच्या रांगेत दिसली नाही, गोरगरीब जनता यात भरडली जात आहे असं त्यांचं म्हणणं होतं. जिल्हा बँका आणि सहकारी बँकांच्या बाबतीत केंद्रानं जो निर्णय घेतला आहे त्यामुळे ग्रामीण अर्थव्यवस्थेला मोठा हादरा बसला आहे, म्हणून या विषयावर तातडीनं चर्चा व्हावी अशी मागणी अजित पवार यांनी केली. मात्र अध्यक्षांनी या ऐन वेळच्या चर्चेची मागणी फेटाळून लावली, त्यामुळे विरोधक आक्रमक झाले. विमुद्रीकरणाच्या या निर्णयामुळे निर्माण झालेल्या अडचणी दूर करण्यासाठी राज्य सरकार रिझर्व्ह बँकेला संपूर्णपणे सहकार्य करत असल्याचं निवेदन अर्थमंत्री सुधीर मुनगंटीवार यांनी केलं. पण आधी चर्चा घ्या या मुद्द्यावर विरोधक अडून राहिले आणि त्यांनी घोषणाबाजीला सुरुवात केली. या गोंधळातच संबंधित खात्याच्या मंत्र्यांनी विधेयकं सदनात सादर केली. पुरवणी मागण्या आणि अतिरिक्त खर्चाच्या मागण्यांबरोबरच अन्य विधेयकं देखील पटलावर ठेवण्यात आली. या सगळ्याचा निषेध करत विरोधकांनी सभात्याग केला. यानंतर मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी दिवंगत सदस्यांना श्रद्धांजली वाहण्यासाठी शोकप्रस्ताव मांडला. या प्रस्तावावर सदनातील अनेक सदस्यांनी आपल्या शोकभावना व्यक्त केल्या. जयवंतीबेन मेहता, रामगोपाल जाधव, विमलताई बोराडे इत्यादी सदस्यांना आज सदनात श्रद्धांजली अर्पण करण्यात आली. शोकप्रस्तावानंतर सदनाचं कामकाज आज दिवसभरासाठी तहकूब करण्यात आलं असं आमच्या प्रतिनिधी ज्योती अंबेकर यांनी कळवलं आहे. विधान परिषदेच्या कामकाजाचीही आज वादळी सुरुवात झाली असं आमच्या प्रतिनिधी सोनल चव्हाण यांनी कळवलंय. कामकाज सुरू होताच विमुद्रीकरणाच्या निर्णयामुळे राज्याच्या जनतेवर होत असलेल्या परिणामांबाबत विरोधी पक्षनेते धनंजय मुंडे यांनी मांडलेला स्थगन प्रस्ताव सभापती रामराजे नाईक निंबाळकर यांनी फेटाळल्यामुळे विरोधकांनी हौद्यात येऊन घोषणाबाजी केली. त्यामुळे सभागृहाचं कामकाज पंधरा मिनिटांसाठी स्थगित करण्यात आलं होतं. काळा पैसा आणि भ्रष्टाचार संपवण्यासाठी घेतलेल्या विमुद्रीकरणाच्या निर्णयाच्या हेतूबद्दल शंका नाही, मात्र अंमलबजावणी चुकल्यामुळे शेतकरी, मजूर आणि छोट्या व्यापाऱ्यांचं वीस कोटी रुपयांचं नुकसान झालं, सामान्य माणूस अडचणीत आला असं धनंजय मुंडे यांनी हा प्रस्ताव मांडताना सांगितलं.
या निर्णयामुळे नुकसान झालेल्यांसाठी पंधरा ते वीस हजार कोटी रुपयांचं पॅकेज जाहीर करा अशी मागणी विरोधी पक्ष नेत्यांनी यावेळी केली. काँग्रेसचे ज्येष्ठ नेते नारायण राणे यांनीही या निर्णयावरून सरकारवर टीकेची झोड उठवली. इतर गंभीर प्रश्नांवरून लक्ष ओढवण्यासाठी सरकारनं स्वार्थ साधत विमुद्रीकरणाचा निर्णय घेतला असा आरोप त्यांनी यावेळी केला. या निर्णयानंतर सरकारनं योग्य व्यवस्था न केल्यामुळे काही ठराविक उद्योजक सोडले तर सर्वसामान्य जनतेचं शोषण होतंय असं ते म्हणाले. शेकापचे जयंत पाटील यांनी यावेळी बोलताना विमुद्रीकरणाच्या निर्णयानंतर जिल्हा मध्यवर्ती बँकांमध्ये पैसा नसल्यामुळे ग्रामीण अर्थव्यवस्था ठप्प असल्याचं निदर्शनाला आणून दिलं. या बँकांचा कामगा कारभार चालू होण्यासाठी जिल्हा मध्यवर्ती बँकांच्या व्यवस्थापकीय संचालकांनी बैठक घेण्याचे निर्देश द्यावेत अशी मागणी त्यांनी यावेळी केली. विमुद्रीकरणाचा निर्णय हा देशहिताचा असून याचं कुणीही राजकीय भांडवल करू नये असं आवाहन वित्तमंत्री सुधीर मुनगंटीवार यांनी केलं. सरकारची याबाबत चर्चेची तयारी आहे, मात्र ही चर्चा स्थगन प्रस्तावाद्वारे नको, इतर आयुधामार्फत ही चर्चा उपस्थित करावी असं ते म्हणाले. सरकार उद्योगपतींना पाठीशी घालत आहे हा विरोधकांचा आरोप मुनगंटीवार यांनी फेटाळून लावला. गेल्या सरकारनं उद्योगपतींचं दोन लाख चार हजार पाचशे एकोणपन्नास कोटी रुपयांचं कर्ज माफ केलं तर शेतकऱ्यांचं फक्त त्र्याहत्तर हजार कोटी रुपयांचं कर्ज माफ केलं होतं असं त्यांनी निदर्शनाला आणून दिलं. सहकारी बँकांमध्ये व्यवहार करता यावेत यासाठी मुख्यमंत्री अरुण जेटलींसोबत बोललो असल्याचं ते म्हणाले. सभापतींनीही जिल्हा बँकांमध्ये व्यवहार व्हावेत यासाठी संबंधित लोकांची बैठक घेऊन कार्यवाही करावी असे निर्देश सरकारला दिले. मात्र स्थगन प्रस्तावावर चर्चा सुरू करावी ही मागणी करत विरोधकांनी गोंधळ केला. या गोंधळातच दोन हजार सोळा सतराच्या पुरवणी मागण्या मांडण्यात आल्या. गोंधळ कायम राहिल्यामुळे सभापतींनी कामकाज पंधरा मिनिटांसाठी स्थगित केलं. दुपारी दोनच्या सुमाराला कामकाज दिवसभरासाठी स्थगित करण्यात आलं. तत्पूर्वी आज सकाळी परिषदेचं कामकाज सुरू होताच माजी राज्यमंत्री केवलचंद जैन, माजी विधान परिषद सदस्य बाबुराव कोकाटे आडसकर आणि आनंदराव कुमठ यांच्या निधनाबद्दल शोकप्रस्ताव संमत करण्यात आला. देशाच्या सीमेवर दहशतवाद्यांशी लढताना वीरमरण आलेल्या जवानांनाही सभागृहानं श्रद्धांजली वाहिली. विमुद्रीकरणाच्या मुद्द्यावर सरकार चर्चेला तयार आहे, मात्र विरोधी पक्ष चर्चेपासून पळ काढत आहे असा आरोप भाजपाचे आमदार आशिष शेलार यांनी केला आहे. विधिमंडळ परिसरात ते आज पत्रकारांशी बोलत होते.
राज्यातील सामान्य पीडित शेतकरी, कर्मचारी, कामगार वर्गाला सुविधा दिलेल्या गोष्टी काखणभर जास्तीच्याच आहेत. अशा वेळेला सरकार उत्तर द्यायला, अर्थमंत्री उत्तर द्यायला तयार असताना विरोधी पक्षाने पळ काढला. त्यावेळेला विरोधी पक्षाचा हा पळ हा जनतेशी न्यायाच्या भूमिकेशी संगत नाही आणि म्हणून विरोधी पक्षाला महाराष्ट्रातील जनतेशी देणं घेणं नाही, फक्त राजकारणाशी देणं घेणं आहे, हा आमचा आरोप आहे.
विधानसभेतले आमदार हर्षवर्धन जाधव यांनी मराठा आरक्षणासंदर्भात सरकारनं चर्चा करावी अशी मागणी केली.
अध्यक्षांपर्यंत पण मला सांगायचं आहे की हे जे रिझर्वेशनचे मुद्दे आहेत हे तातडीने त्या ठिकाणी हाऊसमध्ये घेतले गेले पाहिजेत आणि या सभा सगळ्या समाजांचं जे काही म्हणणं आहे ते त्यांच्या त्यांच्या आमदारांच्या तर्फे त्या ठिकाणी मांडू मांडू देण्याची परवानगी ही शासना विधानसभा अध्यक्षांनी दिली पाहिजे, अन्यथा ह्याचे विपरीत परिणाम होतील, एवढंच या ठिकाणी सांगायचं आहे.
विमुद्रीकरणाच्या मुद्द्यावरून संसदेच्या दोन्ही सभागृहात सलग तिसऱ्या आठवड्यात कोंडी कायम आहे. लोकसभेत आजच्या दिवसाचं कामकाज सुरू होताच विरोधी पक्ष नियम छप्पन्न ऐवजी नियम एकशे चौऱ्याऐंशी अंतर्गत विमुद्रीकरणावर चर्चेसाठी तयार असल्याचं काँग्रेस नेते मल्लिकार्जुन खरगे यांनी सांगितलं. तर मतदानाची तरतूद नसलेल्या नियम एकशे त्र्याण्णव अन्वये चर्चा करण्यात यावी अशी सूचना बीजू जनता दल आणि तेलंगण राष्ट्र समिती सदस्यांनी केली असून त्याचा सन्मान करण्यात यावा असं संसदीय कामकाज मंत्री अनंत कुमार यांनी सांगितलं. गृहमंत्री राजनाथ सिंह यांनी विमुद्रीकरणाच्या मुद्द्यावर लोकसभेत निवेदन दिलं.
बहस किस नियम के अंतर्गत होनी चाहिए, इस प्र, इस प्रश्न पर भी यह पूरा का पूरा अपोजिशन डिवाइडेड है। एक ओपिनियन भी नहीं है कि इस पर जो है इस नियम के अंतर्गत होना क्यों है, है, है क्योंकि मैं मैं देख रहा हूं जैसे हमारे जैसे हम जैसे हमारे जितेंद्र जी ने यह, यह बात कही है कि नियम का प्रश्न नहीं है, हम बहस चाहते हैं और इंप्लीमेंटेशन में यदि कहीं पर कोई कमी रह गई है उसे हम हाईलाइट करना चाहते हैं। और मैं पुनः आश्वस्त करना चाहता हूं, इंप्लीमेंटेशन को लेकर कहीं पर सरकार के पार्ट पर यदि कोई कमी रह गई होगी तो हम उसे ठीक करेंगे, क्योंकि हमारे जो भी यह फैसला हमारा है वह राष्ट्र के हित में लिया गया फैसला है। अध्यक्ष महोदय, इसलिए मैं आपसे अनुरोध करना चाहता हूं कि और प्रतिपक्ष से विनम्रतापूर्वक मैं अनुरोध करना चाहता हूं, कृपया अब अध्यक्ष महोदया पर छोड़िए, जिस भी नियम के अंतर्गत चर्चा करानी कराना चाहती हूं अथवा बिना नियम के चर्चा कराना चाहती हूं तो चर्चा अब हम सबको प्रारंभ करनी चाहिए। मैं खड़गे साहब आपसे भी विनम्रतापूर्वक अनुरोध करता हूं, सत्ता पक्ष चर्चा के लिए पूरी तरह से तैयार है, कृपया अब चर्चा को प्रारंभ करें और आप ही इसका शुभारंभ करें। खड़गे साहब, मैं अध्यक्ष महोदया से अनुरोध करूंगा कि वह उन्हें आमंत्रित करें और चर्चा प्रारंभ की जाए।
गदारोळामुळे लोकसभेचं कामकाज आधी बारा वाजेपर्यंत, नंतर दोन वाजेपर्यंत आणि त्यानंतर दिवसभरासाठी स्थगित करण्यात आलं. राज्यसभेत विमुद्रीकरणाच्या मुद्द्यावरून हौद्यात उतरून काँग्रेस सदस्यांनी सरकारविरुद्ध घोषणा दिल्या. गदारोळामुळे प्रश्नोत्तराच्या तासात वारंवार व्यत्यय येत राहिला. गदारोळामुळे राज्यसभेचं कामकाज दुपारी दोन नंतर दिवसभरासाठी स्थगित करण्यात आलं. भारतात ऊर्जा निर्मितीला मोठा वाव असून दोन हजार अठरा पर्यंत सर्वांना वीज पुरवठा करणं शक्य होईल असं पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी आज नवी दिल्लीत सांगितलं. विज्ञान भवनात आयोजित केलेल्या पेट्रोटेक दोन हजार सोळा या संमेलनाचं उद्घाटन करताना ते बोलत होते. भारतीय अर्थव्यवस्थेत हायड्रोकार्बनचं महत्त्वपूर्ण स्थान असून परदेशी हायड्रोकार्बन कंपन्यांनी मेक इन इंडिया उपक्रमात सहभागी व्हावं असं आवाहन त्यांनी यावेळी केलं.
आयातीवरचं अवलंबित्व कमीत कमी करण्याच्या दृष्टीनं भारतानं तेल आणि भूगर्भ वायूच्या देशांतर्गत उत्पादनात वाढ करण्याची गरज त्यांनी यावेळी व्यक्त केली. लाल फितीचं रूपांतर लाल गालिच्यामध्ये करण्याचं उद्दिष्ट भारतानं ठेवलं असल्याचंही ते यावेळी म्हणाले. भारत वायू आधारित अर्थव्यवस्थेकडे वाटचाल करत असून भूगर्भ वायू उत्पादनाच्या छोट्या क्षेत्रांच्या लिलावांना चांगला प्रतिसाद मिळत असल्याचं त्यांनी म्हटलं आहे. दळणवळण आणि हवाई वाहतूक क्षेत्रात देश वेगानं विकास करत असून दोन हजार चाळीस पर्यंत भारतीय अर्थव्यवस्थेत पाच पटींनी सुधारणा होऊ शकेल असा विश्वास त्यांनी यावेळी व्यक्त केला. कार्बन उत्सर्जनाचं प्रमाण कमी करण्यासाठी भारत वचनबद्ध असल्याचंही पंतप्रधानांनी आपल्या भाषणात स्पष्ट केलं. वर्षभरातल्या सर्वाधिक लोकप्रिय व्यक्तीसाठी टाइम या अमेरिकी मासिकाच्या वाचकांची पहिली पसंती पंतप्रधान नरेंद्र मोदी यांना मिळाली आहे. अमेरिकेचे नवनिर्वाचित राष्ट्राध्यक्ष डोनाल्ड ट्रम्प, मावळते राष्ट्राध्यक्ष बराक ओबामा आणि रशियाचे अध्यक्ष व्लादिमीर पुतीन यांना मागे टाकत मोदी यांनी यादीत पहिलं स्थान पटकावलं आहे. वाचकांनी ऑनलाईन केलेल्या मतदानात मोदी यांना अठरा टक्के मतं मिळाली आहेत, तर ओबामा, ट्रम्प आणि विकिलीक्सचे संस्थापक जुलियन असांजे यांना सात टक्के मतं मिळाली आहेत. हिलरी क्लिंटन यांना चार टक्के तर फेसबुकचे मार्क झुकेरबर्ग यांना दोन टक्के मतं मिळाली आहेत. मोदी यांना दुसऱ्यांदा हा बहुमत मिळत असून या यादीत सलग चार वर्ष त्यांना स्थान मिळालं आहे. पर्सन ऑफ the year या पुरस्काराची घोषणा मासिकाचे संपादक या आठवड्याच्या उत्तरार्धात जाहीर करणार आहेत. तामिळनाडूच्या मुख्यमंत्री जे जयललिता यांना काल रात्री हृदयविकाराचा धक्का बसला. चेन्नई इथल्या अपोलो रुग्णालयात त्यांच्यावर तज्ज्ञ डॉक्टरांच्या पथकाकडून उपचार करण्यात येत आहेत. त्यांची प्रकृती चिंताजनक असून त्यांना जीवरक्षक प्रणालीवर ठेवण्यात आल्याची माहिती दुपारी एक वाजता अपोलो रुग्णालयाकडून प्रसिद्ध झालेल्या मेडिकल बुलेटिनमध्ये देण्यात आली आहे. गेल्या बावीस सप्टेंबरपासून श्वसनाच्या विकारामुळे जयललिता यांच्यावर उपचार सुरू होते. या उपचारांमुळे त्यांची प्रकृती सुधारली होती आणि त्यांना लवकरच घरी पाठवण्यात येणार होतं. मात्र काल रात्री त्यांना हृदयविकाराचा झटका आला. राष्ट्रपती प्रणव मुखर्जी यांनी ट्विटरवरून जयललिता यांच्या प्रकृतीविषयी चिंता व्यक्त करून त्यांच्या प्रकृतीत लवकरात लवकर सुधारणा व्हावी अशी प्रार्थना केली आहे. तामिळनाडूचे राज्यपाल चे विद्यासागर राव काल तातडीनं मुंबईहून चेन्नईला रवाना झाले आणि त्यांनी अपोलो रुग्णालयात जाऊन जयललिता यांच्या प्रकृतीची आणि उपचारांची माहिती घेतली. केंद्रीय गृहमंत्री राजनाथ सिंह यांनी राज्यपाल राव यांना दूरध्वनी करून जयललिता यांच्या प्रकृतीची विचारपूस केली. जयललिता यांच्या हृदयविकाराच्या झटक्याचं वृत्त समजताच त्यांच्या चाहत्यांची अपोलो रुग्णालयाबाहेर मोठी गर्दी उसळली आहे. त्यामुळे रुग्णालयाबाहेर कडक पोलीस बंदोबस्त ठेवण्यात आला आहे. डिजिटल पद्धतीनं आर्थिक व्यवहारांना प्रोत्साहन देण्यासाठी नीती आयोग देशातल्या प्रत्येक जिल्ह्याला तात्काळ पाच लाख रुपये पुरवणार आहे. या संदर्भात नीती आयोगानं सर्व जिल्हाधिकारी, आयुक्त आणि महादंडाधिकाऱ्यांना पत्र पाठवलं आहे. उत्तम कामगिरी.
India या पुरस्कारानं सन्मानित केलं जाणार आहे. याच प्रकारे रोकड रहित व्यवस्था सुरू करणाऱ्या पन्नास पंचायतींना digital payment award of honour हा पुरस्कार दिला जाणार आहे. बुलडाणा जिल्ह्यातल्या पाळा इथल्या कोकरे आदिवासी आश्रमशाळेत विद्यार्थिनीवर झालेल्या लैंगिक अत्याचाराच्या दोन प्रकरणांमध्ये आरोपी विरुद्ध आरोपपत्र दाखल झालं असून तिसरं आरोपपत्र लवकरच दाखल करण्यात येईल अशी माहिती राज्याचे गृहराज्यमंत्री दीपक केसरकर यांनी दिली आहे. कोकरे आश्रमशाळेला काल भेट दिल्यानंतर घेतलेल्या पत्रकार परिषदेत ते बोलत होते. आश्रमशाळेतल्या विद्यार्थिनीच्या सुरक्षेसाठी महिला समित्या, पत्रपेटी तसंच सुरक्षित निवास व्यवस्था करण्याचं आश्वासन मुख्यमंत्र्यांनी दिलं आहे. या आश्वासनानुसार कार्यवाही सुरू झाली आहे असं त्यांनी यावेळी सांगितलं. पाळा आश्रमशाळेची मान्यता रद्द झाल्यामुळे या शाळेतल्या विद्यार्थ्यांची व्यवस्था अन्य शाळांमध्ये करण्यात आल्याची माहिती केसरकर यांनी यावेळी दिली. पंतप्रधान नरेंद्र मोदी यांचा विमुद्रीकरणाचा निर्णय चांगला असला तरी त्याच्या अंमलबजावणीत ढिसाळपणा असल्याची टीका राष्ट्रवादी काँग्रेसचे अध्यक्ष खासदार शरद पवार यांनी पुण्यात केली. विमुद्रीकरणाच्या निर्णयानंतर निमशहरी आणि ग्रामीण भागातल्या लोकांना खर्चासाठीही पैसे उपलब्ध होत नसल्यामुळे त्यांचे हाल होत आहेत. चलन टंचाईमुळे शेतीमाल, भाजीपाला आणि किरकोळ व्यापाऱ्यांवर मंदीची कुऱ्हाड कोसळली आहे असं त्यांनी राष्ट्रवादी काँग्रेसतर्फे आयोजित केलेल्या मेळाव्यात सांगितलं. भारतासारख्या देशात ब्याण्णव टक्के व्यवहार रोखीनं होत असल्यामुळे रोकडरहित व्यवहार प्रत्यक्षात यायला बराच काळ जाईल. त्यासाठी तळागाळापर्यंत तंत्रज्ञानाचं जाळं आणि सामान्य लोकांना प्रशिक्षित करणं हे मोठं आव्हान असल्याचं ते यावेळी म्हणाले. त्यानंतर पवार यांनी मातंग समाजाच्या महामेळाव्यालाही मार्गदर्शन केलं. मातंग समाज आतापर्यंत दुर्लक्षित राहिला असून या समाजाला मुख्य प्रवाहात सामावून घेण्याची गरज आहे असं मत त्यांनी यावेळी व्यक्त केलं. मातंग समाजाच्या मागण्यांसंदर्भात पूर्वीच्या राज्य सरकारकडून काही चुका झाल्या असतील, पण विद्यमान सरकारकडून या मागण्यांचा प्रश्न सोडवण्यासाठी आपण प्रयत्न करू असं आश्वासन त्यांनी यावेळी दिलं. मातंग समाजाला स्वतंत्र आरक्षण मिळावं तसंच लहुजी वस्ताद साळवे यांचं संगमवाडी इथं राष्ट्रीय स्मारक उभारण्यात यावं अशा मागण्या या मेळाव्यात करण्यात आल्या. गडचिरोली जिल्ह्यातल्या भामरागड या नक्षलग्रस्त तालुक्यात नक्षलवाद्यांच्या दहशतीमुळे जुवी या दुर्गम गावात नाल्यावर अनेक वर्षांपासून पूल बांधण्यात आला नव्हता. त्यामुळे या तालुक्यातली एकवीस गावं तालुका आणि जिल्हा मुख्यालयापासून वेगळी होती. मात्र नक्षलवाद्यांचा विरोध झुगारून गडचिरोलीतल्या भूमकाल संघटना आणि एकवीस गावांमधले ग्रामस्थ यांनी मिळून तब्बल दहा दिवसांच्या परिश्रमानं जुवी नाल्यावर पूल बांधला. त्यामुळे आता ही एकवीस गावं मुख्यालयाशी जोडली गेली असून त्यांना विना अडचण प्रवास करता येतो आहे. नक्षलग्रस्त भागात येणारा निधी त्या त्या कामांसाठीच खर्च झाला आणि गावकऱ्यांच्या मनातून नक्षलवाद्यांची भीती दूर झाली तर दुर्गम भागांचाही विकास होऊ शकतो असा विश्वास भूमकाल संघटनेचे अध्यक्ष प्राध्यापक अरविंद सोनी यांनी व्यक्त केला आहे.
दिव्यांग रुग्णांना वाहतुकीसाठी येणाऱ्या अडचणी लक्षात घेऊन मुंबईतल्या पी डी हिंदुजा रुग्णालय आणि वैद्यकीय संशोधन केंद्रानं एका विशेष व्हीलचेअर वाहतूक सुविधेला कालपासून प्रारंभ केला. दिव्यांग रुग्णाला सुरक्षित प्रवासासाठी ही सुविधा खूप लाभदायी ठरेल असा विश्वास पॅरालिम्पिक पदक विजेती आणि अर्जुन पुरस्कार विजेती खेळाडू दीपा मलिक हिनं व्यक्त केला. अशा प्रकारची सुविधा देणारं हिंदुजा हे भारतातलं पहिलं रुग्णालय ठरलं आहे. रुग्णांना उत्तम सोयी सुविधा मिळाव्यात यासाठी रुग्णालय प्रयत्नशील असून यामुळे उपचारांसाठी येणाऱ्या रुग्णांना नक्कीच लाभ होईल असं रुग्णालयाचे मुख्य कार्यकारी अधिकारी गौतम खन्ना यांनी सांगितलं. कृषी विभाग आणि जिल्हा प्रशासनाच्या वतीनं काल परभणीत सेंद्रिय खत निर्मिती कार्यशाळा आणि प्रदर्शनाचं आयोजन करण्यात आलं होतं. कचऱ्यापासून सेंद्रिय खत, गॅस आणि वीज निर्मिती तसंच कमी खर्चातली शेती हा या कार्यशाळेचा विषय होता. कचऱ्यापासून सेंद्रिय खत, गॅस आणि वीज निर्मिती करून प्रत्येक कुटुंब तसंच गावांना वीज आणि इंधनाच्या बाबतीत स्वयंपूर्ण होणं शक्य आहे. याद्वारे हवा आणि पाण्याचं प्रदूषण कमी करण्यासाठी हातभार लागू शकतो अशी माहिती या क्षेत्रातल्या तज्ज्ञ निर्मला कांदळगावकर यांनी यावेळी दिली. शेतातला कचरा, पालापाचोळा, पिकांची मुळं, इतर कचरा तसंच विविध धार्मिक ठिकाणी जमा होणारं निर्माल्य हे जाळून न टाकता विशिष्ट तंत्राच्या सहाय्यानं खत निर्मितीचं तंत्र शेतकरी आणि नागरिकांनी अवगत केलं पाहिजे. त्यामुळे हवा आणि पाण्याचं प्रदूषणही कमी व्हायला मदत होईल. अशा प्रकल्पांसाठी शेतकऱ्यांना अनुदानही मिळत असल्याचं त्यांनी यावेळी स्पष्ट केलं. अंधश्रद्धा निर्मूलन समितीच्या वतीनं आयोजित केलेल्या संविधान जागर महोत्सव पथकाचं काल जळगाव इथं आगमन झालं. शहरातल्या आकाशवाणी चौकात या पथकाचं स्वागत करण्यात आलं. भारतीय संविधानातले संदर्भ आणि त्यांचा अर्थ पोवाडा, गीतं, भारुडं आणि ओव्यांच्या माध्यमातून विद्यार्थी आणि लोकांपर्यंत पोहोचवण्याचं काम या पथकातले कार्यकर्ते करत आहेत. संविधानाचा जागर करण्यासाठी अंधश्रद्धा निर्मूलन समितीतर्फे नागपूर ते औरंगाबाद आणि मुंबई ते महू अशी दोन पथकं तयार करण्यात आली असून ही पथकं संबंधित जिल्ह्यांमध्ये जाऊन संविधानाबाबत जनजागरण करत आहेत. एकोणतीस नोव्हेंबरपासून सुरू झालेल्या समितीच्या या उपक्रमाची सांगता डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या महापरिनिर्वाण दिनी म्हणजेच उद्या होणार आहे. जळगावमध्ये दाखल झालेलं हे पथक काल रात्रीच्या कार्यक्रमानंतर औरंगाबादकडे मार्गस्थ झालं. आठव्या जागतिक शरीरसौष्ठव स्पर्धेत भारतानं तीन सुवर्ण, तीन रौप्य आणि चार कांस्य पदकं अशी एकूण दहा पदकांची कमाई केली. पदक क्रमवारीत भारताला तिसरं स्थान मिळालं आहे. शेवटच्या दिवशी हिजबूर रेहमाननं शंभर किलोवरील गटात रौप्य पदक आणि मणी राजेंद्रननं नव्वद किलो खालील गटात कांस्य पदकाची कमाई केली. मागच्या जागतिक शरीरसौष्ठव स्पर्धेत भारताला अकरा पदकं मिळाली होती. हवामान वृत्त. राज्यात अनेक ठिकाणी काल कमाल आणि किमान तापमानात वाढ दिसून आली. मध्य महाराष्ट्रात काही ठिकाणी किमान तापमान सरासरीपेक्षा पाच अंश सेल्सिअस अधिक आढळून आलं. कोकणात तुरळक ठिकाणी कमाल तापमान तीन ते पाच अंश सेल्सिअस तर मराठवाडा आणि विदर्भात काही ठिकाणी ते तीन अंश सेल्सिअसनं अधिक नोंदवण्यात आलं. येत्या अठ्ठेचाळीस तासात राज्यात हवामान सर्वत्र कोरडं राहील असा हवामानशास्त्र विभागाचा अंदाज आहे. आणि शेवटी ठळक बातम्या पुन्हा एकदा.
राज्य विधिमंडळाच्या हिवाळी अधिवेशनाला नागपूर इथं प्रारंभ. विमुद्रीकरणामुळे सामान्य लोकांना भेडसावणाऱ्या समस्यांवर विधानसभेत तातडीनं चर्चा करण्याची मागणी अध्यक्षांनी फेटाळल्यामुळे विरोधकांचा सभात्याग. सत्ताधारी पक्षाकडून पुरवणी मागण्या आणि विधेयकं सादर, दिवंगत सदस्यांना श्रद्धांजली वाहून कामकाज दिवसभरासाठी तहकूब. विमुद्रीकरणाच्या मुद्द्यावरून स्थगन प्रस्ताव नाकारल्यामुळे विधान परिषदेतही विरोधकांची घोषणाबाजी, कामकाज दिवसभरासाठी तहकूब. विमुद्रीकरणाच्या मुद्द्यावरून संसदेतली कोंडी तिसऱ्या आठवड्यातही कायम, कामकाज उद्यापर्यंत तहकूब. भारतात ऊर्जा क्षेत्राला मोठा वाव, दोन हजार अठरा पर्यंत सर्वांना वीज पुरवठा करणं शक्य, पंतप्रधान. टाइम मासिकातर्फे देण्यात येणाऱ्या पर्सन ऑफ the year या जागतिक पुरस्कारासाठी पंतप्रधान नरेंद्र मोदी यांना वाचकांची सर्वाधिक पसंती. जयललितांची प्रकृती अधिकच खालावली, डॉक्टरांचे शर्थीचे प्रयत्न सुरू. आणि जागतिक शरीरसौष्ठव स्पर्धेत भारताची तीन सुवर्ण, तीन रौप्य आणि चार कांस्य पदकांची लयलूट. याबरोबरच हे बातमीपत्र संपलं. पुन्हा भेटूया संध्याकाळी पाच वाजता सह्याद्री वाहिनीवर. नमस्कार.